तुम्ही तुमच्या धर्माचं करा रे. मी जरी बुद्धाचा उपासक झालो तरी तुमचे धर्म चैत्य मी नष्ट करणार नाही. काय तेजस्वी आहे तो महान राजा. पण मी बुद्धाचा अनुयायी बनलो आहे, मी बुद्ध धर्माचं पालन करणार आहे. त्याने आपल्या प्रत्येक सीमेवर लिहिलं, अशोकाने प्रत्येक सीमेवर, माझ्या प्रिय भावांनो, मी युद्ध त्यागलेलं आहे, मी शस्त्र त्यागलेलं आहे, पण मी शस्त्र ठेवलं म्हणजे तुमच्या संग युद्ध करणार नाही असं नाही. जर माझ्या भूमीत तुम्ही पाय टाकलात तर तुमचा पाय राहणार नाही, पण मी तुमच्या भूमीत येऊन तुमचं राज्य घेणार नाही. बघा किती महान राजा अशोक होता. मग तो राजा अशोक सगळ्या जातीच्या धर्माच्या माणसांना घेऊन चालतो ना. तुम्ही जर प्रेमाने जर जोडलात ना माणसं, धर्मांतर करण्याची गरज नाही, ती लोक तुमच्याकडे येतील. जर विहारात किंवा विहाराच्या बाजूला एक स्पर्धा परीक्षेचं केंद्र जर उभं केलं तुम्ही आणि दर जयंतीला एक लाल दिव्याची गाडी जर येऊ लागली, तहसीलदार असो, पी एस आय असो अथवा M P S C U P S C असो, तर हिंदू बांधव आपल्या बाळाला म्हणतील, जारे त्या बुद्ध विहारी क्लासेस घेतात, एक आदर्श व्यक्ती बनवतात, तिथे जाऊन तुला बसावं लागेल, अभ्यास करावा लागेल. तुमचा विजय आहे का नाही इथं? त्याला ये म्हणायची गरज आहे त्याला ऐकलं. मग त्यांच्या चैत्यांना, धर्माला ते अरे तसे कशाला म्हणतायत, आहेत ना तसेच ते. पण जेव्हा तुमचं तुम्ही दाखवाल ना, तुमच्या कर्तृत्वाने तिकडे लोक येतील ना. मागे ते भीम त्या राजरत्न आंबेडकरची क्लिप बघितली, एकवीस किती एकवीसशे कोटी का एका वर्षाला एकवीसशे का बावीसशे कोटी रुपये महाराष्ट्रात फक्त खर्च करतात म्हणले ते. हा एकवीसशे कोटी म्हटले त्यांनी, क्लिप आहे त्यांची. दोन हजार कोटी धरू आपण महाराष्ट्रात. तुमच्या घरचे कपडे, लत्ते, डेकोरेशन सामुग्री, डॉल्बी, नाचणं, खाणं सगळंच. काय कमी पैसा आहे का? खेडो खेडो जयंती आहे. मग एक मेडिकल कॉलेज उभे करायला एक हजार कोटी रुपये लागतात, एक हजार कोटी तेवढ्यात तर तुमचं होतंय एक मेडिकल. सातशे ते आठशे कोटी रुपये लागतात. तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेडिकल कॉलेज उभं केला तुम्ही, किती तुमच्या लेकरं मेडिकलला जातील? बाकीच्या घ्या ना, एक कोटी घ्या, पन्नास लाख घ्या, घ्या ना त्यांच्याकडून. पण बौद्धांचे किती होते ते नका सांगू आम्हाला. काम तो जायते सोको, कामामध्ये रममाण डॉल्ब्या पाहिजे आम्हाला, डॉल्ब्या. आमच्या अहमदपूरला, माझं तिकडे गाव आहे, नाव सांगत नाही नसतात तिकडचे लोक म्हणतील आमचा उदो उदो केला का जाऊन. एका गावात दोन, एक जयंती, एक बायांना डॉल्बी, एक माणसांना डॉल्बी. बाया म्हणजे तुम्ही माग माग नाचा, तुम्ही पुढी पुढी नाचा.
वा वा, नाचा. मग ते लोक बघतात हे साखरेने मरणारे लोक आहेत, त्यांना विष आम्ही कशाला टाकावं. ऍज अ त्रिपिटक तुम्ही मी विरोध करणार नाही नाचण्याला, मी कोण तुम्हाला विरोध करायला. पण जेव्हा सिद्धांत वाचतो, जहा डाल डाल पर सोने की चिडिया, अशोकाचा भारत देश उभा करायचा असेल तर तुमच्यावर लई मोठी जबाबदारी आहे. कारण ज्याचे आदर्श महान असतात ती जात निश्चित महान असते. आता मातंग बांधव आहेत बिचारे, त्यांना काय सांगू जाऊन, ते आपल्या किती दूर आहेत. आंबा माय, धुरपत माय, पोची माय, त्याच्यात चालू आहे त्यांचं. मग त्यांना म्हणावं का आपण हे तर असे आहेत म्हणून? काय म्हणावं त्या बिचाऱ्यांना? त्यांना दाखवा, मांगवाड्याला कळायला पाहिजे की त्या बौद्धांच्या वस्तीमध्ये विहार उभे करतात, बुद्धांची वंदना करून त्यांची बाळं ध्यान करतात, अर्धा घंटा अनापान करतात आणि तीन ते चार तास अभ्यास करतात. आणि खेडोपायाच्या जयंतीत प्रत्येक जयंतीला लाल देवाची गाडी ती लोक आणतात. ते मातांग बांधव ते सगळं सोडून तुमच्या मागे येऊ शकतात. आपले गुण आपल्याला दाखवावे लागतील ना. बाबासाहेब म्हणाले ब्राह्मणाच्या बाईला डोहाळा लागतो. कंप्लीट बारा वाजले बघा, कंप्लीट. ब्राह्मणाच्या बाईला डोहाळा लागतो. जिल्ह्याची कलेक्टरची जागा कधी खाली होईल, माझा बाळ कलेक्टर कधी बनेल. न्यायाधीशाची जागा कधी खाली होईल, माझा बाळ न्यायाधीश कधी बनेल. आता असं म्हटलं ना की लोकांना वाटतं हे ब्राह्मणांची स्तुती करतो म्हणून. समजा एक दहा फुटाची रेष आहे, दहा फुटाची रेष, त्याला छोटं करायची तुम्हाला, छोटं काय करणार तुम्ही? एक जण मला मोडून टाका तिला, तेच येते आम्हाला. पंधरा फुटाची उभी करा ना तिथं बाजूला, त्याच्या आपोआप ती छोटी होणार ना ती रेष. कारण हा सगळा सिद्धांत तुम्हाला विशुद्धीकडे नेणारा सिद्धांत आहे. त्याच्यात तुम्ही सहमत व्हावे ही मी मी इच्छा करत नाही किंवा मला अपेक्षा नाही तुमच्याकडनं. बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, मी एवढा सुखी होतो, मी एवढा सुखी होतो, माझ्या बापाने मला तीन महाल बांधले होते. बुद्ध म्हणाले भिक्षूंना धम्मदेशना देताना, माझ्या बापाला वाटायचं की माझं बाळ संसारात राहिलं पाहिजे. एक नऊ मजली, एक सात मजली आणि एक पाच मजली महाल माझ्या बापाने मला निर्माण केला. आणि प्रत्येक तीन तळे बांधले, एक निळ्या कमळांचा, लाल कमळांचा, पांढऱ्या कमळांचा, मला तीन तळे होते म्हणे, मला मौज मजा करायला, पोहायला. जेव्हा एका महालात मी जायचो तेव्हा चार महिने त्या द्वार बंद व्हायचे. एवढं सुख पुरुषांच्या शिवाय फक्त एक सोळा ते वीस वर्षाच्या मुली ज्या तत्कालीन काळातल्या विश्वसुंदरी होत्या त्या माझ्या सेवेला असायच्या. भिक्खूंनो, रूपाने, शब्दाने, गंधाचा रस, सगळं नाचणे, गाणे, वाजवणे, सगळं, मला दुःख काय आहे इतकं सुद्धा माहिती नव्हतं. एवढी माझ्या बापाने माझी व्यवस्था केली होती.
पण माझं चिंतन मला चालायचं, हे मनुष्य जात एक दिवस मृत्यूला प्राप्त होणारी आहे. माझा तारुण्य माग, माझा सौंदर्य माग, माझा हळूहळू क्रमशः निघून गेला आणि मला सत्य जगात काय आहे ते शोधण्याची इच्छा निर्माण झाली मनामध्ये. बघा काय महान त्याग असेल. एवढी सुंदर आहे ती यशोधरा पत्नी त्यांची, इतकी सुंदर आहे, तिच्या अंगाचा प्रकाश पडत होता. एवढी दक्ष, एवढी कर्तव्य, एवढी विनम्र होती. नुकताच जन्मलेला बाळ राहुल, बाळ राहुल जन्मला. वार्ता सांगितली नौकराने, बाळ जन्मला. अरे राहू, राहू जन्मला, विघ्न झालं म्हणे. राहुल राहुल राहुल, त्याचं नाव राहुल ठेवलं. सगळं सगळं सोडलं. कारण ही मानव जात, या मानव जातीचं काय बुद्ध म्हणाले, कारण या भौतिक सुखात आनंद आहे, नाही असं नाही. लक्ष आता शेवटाकडे नेतोय, भंत्यांनी म्हटल्यामुळं एक दहा मिनिटात संपवतो. बुद्ध म्हणाले, भिक्खूनो, या भौतिक सुखात आनंद आहे, नाही असं नाही. आनंद नसता तरी जनता ही प्रजा तिथे तल्लीन झाली नसती. कारण या रूपामध्ये, शब्दामध्ये, गंधामध्ये, रसामध्ये, स्पर्शामध्ये सुख आहे. पण बुद्ध म्हणाले ते सुख आहे, ते भौतिक सुख आहे, आणि त्या सुखाला भोगता भोगता ते नष्ट झालं की आपोआप दुःख निर्माण होतं. कारण ज्या कामना, ज्या इच्छा, ज्या आकांक्षा, ज्या वासना ह्या नित्य नाहीत, कारण त्या संपल्या की दुःख निर्माण होतं. भिक्खूनो, त्या सुखामध्ये आनंद आहे, त्या आनंदामध्ये दुःख आहे. नंबर दोन, आणि त्या दुःखातून तुम्हाला बाहेर पडता येऊ शकतं. हा महत्वाचा पॉइंट आहे आपल्या प्रवचनाचा. का हे मला सांगा, सकाळी गाणे लागले रात्री ऐकला तुम्ही, खरं सांगा सकाळी उठून जाताना कसं वाटतं तुमच्या कानाला? ते फारशी तोंड घेऊन जाताना ते दणदण आवाज ऐकल्यानंतर तुम्ही या अवस्थेने तुम्ही घरी जा, एवढी सुंदर तुम्हाला झोप लागेल, कारण तुमच्या हृदय वत्थूमध्ये धम्माचं बीज पेरलं जाईल. पण जेव्हा ते गाण्यांचा आपण ते वर्षाव करतो, मारसेनेला निमंत्रित करतो, आणि ती मारसेना जेवढं तुम्ही शुद्ध झाला दोन दिवस ते सगळं इथंच गळते आणि तसेच घरला जाता मग रिकाम्या हाताने. कारण त्या भौतिक सुखात आनंद आहे, परंतु त्या आनंदात दुःख आहे, आणि दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग धम्मराजाने शोधून काढलेला आहे. कारण बुद्ध म्हणाले, या कामभोगात गुंग करणारा, त्याला मार हा शब्द आहे पालीत, मार.
कामभोगात गुंग करणारा मार, पापी मार. सहा देवलोकामध्ये जो सहावा देवता आहे परिनिर्मित वशवर्ती, परिनिर्मित वशवर्ती, त्याचं साम्राज्य या साऱ्या ब्रह्मांडामध्ये आहे. तो म्हणतो तुम्ही खा, तुम्ही प्या, तुम्ही मौज करा, रूपाने सुंदर, डोळ्याने रूप बघा, कानाने सुंदर शब्द ऐका, नाकाने सुंदर गंध घ्या, जिभेने सुंदर रस चाका, कायेन स्पर्शाला भोगा आणि आपल्या आपल्या गत्यांना प्राप्त व्हा. पशु पक्ष्यांच्या गतीला, नरकाच्या गतीला, प्रेतांच्या गतीला, जिकडे तिकडे जा, तिथवर माझं काम आहे म्हणते मार, त्याच्या पुढे मी येणार नाही. मग माणसाने त्या माराला ओळखण्याचा प्रयत्न करावा. जेवढे जेवढे मनामध्ये वाईट विचार येतील, जेवढे जेवढे माणसाला प्रमादाकडे घेऊन जाईल, तोपर्यंत आपण मारसेनेच्या प्रभावात आहोत आणि मारसेनेच्या प्रभावाखालचे लोकांना त्यांचा उत्कर्ष होत नसतो, त्यांचा विकास होत नसतो. म्हणून माराला जाना. जो मारतो त्याला मार म्हटलेला आहे. जो मारतो, हनन करतो, नष्ट करतो, दुर्गतीला घेऊन जातो आणि गेले की वापस येतो. कारण ते माराचे त्याच्यावर आता लय वेळ लागत असते सांगायला. तुम्हाला या गोष्टींचं भान असावं. धन्य तो दिवस मला वाटेल की भविष्यात संध्याकाळी दोन पर्यंत, तीन पर्यंत, चार पर्यंत इथे माझ्या धम्मपित्याची या बुद्धवाणीचा जयघोष व्हावा. माझ्या पूर्णावासियांचं, समग्र पंचक्रोशीत भागातल्या लोकांचं लई मंगल व्हावं, लई कल्याण व्हावं आणि या प्रमादापासून, या शब्दापासून, गंधापासून, संगीतापासून वर येण्या येऊन प्रज्ञेची परिपक्वता तुमच्या अंतःकरणात स्थापित व्हावी आणि खऱ्या अर्थाने बुद्ध शासन चिरस्थायी व्हावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. इथल्या संपूर्ण हिंदू बांधवांचं, बौद्ध बांधवांचं, मुस्लिम बांधवांचं, जगातील मानव जीवाचं कल्याण व्हावं, सगळ्यांना प्रज्ञेचा प्रकाश पडावा, विमुक्तीचं ज्ञान प्राप्त व्हावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.
चक्रवालेषु.